जैन अलर्ट ग्रुप सणानिमित्त गोरगरीब दिव्यांग अनाथ आणि इतर गरजू बांधवांसाठी फराळ व नमकीन वाटपाचा सुंदर व समाज भावनेने ओतप्रोत असा उपक्रम राबवण्यात आला या उपक्रमासाठी अनेक दानुशूर व्यक्तींनी सहकार्य करून आपला हात पुढे केला त्यांच्या या प्रेमळ सहकार्याबद्दल जैन अलर्ट ग्रुप कोल्हापूरतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले ग्रुपच्या सदस्यांनी शहरातील विविध ठिकाणी भेट देऊन गरजूंपर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचवला या सर्व ठिकाणाहून एकत्र केलेला एक लघु व्हिडिओ देखील तयार करण्यात आला असून त्याद्वारे या समाजसेवेच्या कार्याचं दर्शन घडविण्यात आलं या उपक्रमाचा हेतू आनंद फक्त स्वतःपुरता नाही तर इतरांनाही वाटावा या संदेशाने प्रेरित होऊन दिवाळीचा प्रकाश समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवणं हा होता जैन ग्रुप मेंबर्स कोल्हापूर मनपूर्वक आभार सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल करे और नियत साफ हो है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो रोके दर्द ने जो ढूंढे अपने दर्द को रब भी देता है दवाई ऐसे से हम सुख दुख को इंसानियत जिस की दिसू होहा जहां होहा इंसानियत पसो सभी से काम जो करता है दिलती होती भी तो है उसी से हो। जनतेसाठी ही भेटणारा आपला सत्यमुख लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो विसरू नका